नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deore Academyच्या ऑनलाईन प्लॅनमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून चालू असलेलं की सरळ सेवेच्या जेवढ्या परीक्षा आहेत त्या M P S C कडे वर्ग होणार आहेत. म्हणजे क्लास टू अ राजपत्रित आणि वर्ग तीन आणि क्लास फोर ह्या ज्या परीक्षा आहेत ह्या काही दिवसामध्ये M P S C मध्ये वर्ग होणार आहेत असा जी आर आलेला होता. किंवा T C S I B P एसच्या सगळ्या परीक्षा M P S C कडे वर्ग होणार आहेत. पण याच्यात सगळ्यात मोठी जी न्यूज असते किंवा सगळ्यात जास्त सरळ सेवेचा ट्रेनिंग पोस्ट आहे की तलाठी पद, की सगळ्यांना त्याला आपण नवीन नाव आहे ग्राम महसूल अधिकारी, त्याला काय म्हणतो आपण ग्राम महसूल अधिकारी. तसं तलाठी हे जे पद असतं की सगळ्यात जास्त सर कोणीही आलं तलाठीची ॲड कधी येणार आहे, सर तलाठीच्या किती पोस्ट आहेत, सिलेबस काय असतो, अभ्यास कसा करायचा, हे सगळ्या गोष्टींना सगळ्या विद्यार्थ्यांना हे पोस्ट बद्दल सगळ्यात जास्त क्रेज असतं. जसं M P S C मध्ये psi तसं सरळ सेवेमध्ये तलाठी, हे लक्षात घ्या. तर ही जी सगळ्यात महत्वाची कालची जी न्यूज आहे की ही जी तलाठी म्हणून म्हणजे याला आपण म्हणतो ग्राम महसूल अधिकारी तलाठी, महसूल आणि वन विभाग हे जे डिपार्टमेंट आहे महसूल आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट मधून तलाठी. जसं उद्या तलाठी काम करत असताना शेतकऱ्यांच्या गावागावामध्ये जाऊन काम करत असतो किंवा प्रत्येक गावात तलाठी काम करत असतो, तलाठीचं नवीन नाव आहे ग्राम महसूल अधिकारी, हे लक्षात घ्या. पण इथं बघा तुम्ही बघू शकता की हा सगळ्यात महत्वाचा शब्द हा आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच काय M P S C, हे लक्षात घ्या. की एवढ्या न्यूज मध्ये तुम्हाला काही समजणार नाही, पण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे एकत्रितरित्या मागणी पत्र पाठवण्यात यावे यासाठी मागणी मागवण्यात आली आहे. म्हणजे महाराष्ट्रामधून आता एवढ्या दोन महिन्यामध्ये जेवढे तलाठीच्या जागा किंवा ग्राम महसूल अधिकारी जेवढ्या जागा खाली आहेत ते सगळं कोणाकडे पाठवायचे, M P S C कडे पाठवायचे. अशी बिंदू नामावली तयार करण्यात आलेली. म्हणजे याचा अर्थ की पुढची जी परीक्षा असेल जेव्हा ऍड येईल की M P S C मध्ये की तलाठीची परीक्षा कोण घेणार आहे आता, ते M P S C घेणार आहे. मी बऱ्याच दिवसात एक वर्ष आधीच आम्ही सांगितलं होतं किंवा हा जो T C S I B P चा करार की परीक्षा ह्या M P S C कडे वर्ग येणार, तेव्हाच आम्ही सांगितलं होतं की आता तलाठी किंवा रेग्युलर सरळ सेवेच्या बॅचेस मध्ये पण मी बोललो होतो की तुम्ही आता M P S C चीच तयारी करा, तेव्हा तुम्ही तलाठी होऊ शकता. विद्यार्थी म्हणून नाही सर आम्हाला सरळ सेवा शिकवा, पण एक लक्षात घ्या मी जे बोललो ते तुम्हाला सांगितलं, हे लक्षात घ्या. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हा जो जी आर आलेला आहे, तुम्ही काल मी ग्रुपला टाकला की जसं इथं बघू शकतात या ठिकाणी ग्राम महसूल अधिकारी हा जी आर तुम्हाला मी इथं सांगेल बिंदू नावाली किती पद आहेत, म्हणजे या जी आर मध्ये काय आहे थोडक्यात की आता जेवढे तलाठीचे पद आहेत ते दोन महिन्यामध्ये हे M P S C कडे जातील आणि M P S C स्वतः तलाठीची ऍड पब्लिश करेल. काल मला मेसेज आले सर निगेटिव्ह मार्किंग आहे का, पेपर कसा होईल, पॅटर्न कसा राहील. बघा आणखी M P S C नी तलाठीचा कुठलाही पॅटर्न टाकलेला नाही की याला पूर्व परीक्षा असते की याला मुख्य परीक्षा असते हे माहिती नाही. फक्त अभ्यास, मला असं वाटतं की ही जी परीक्षा असेल ही ग्रुप सी मध्ये पण जाऊ शकते, म्हणजे जसं ग्रुप सी मध्ये तुमचं टॅक्स, क्लर्क, एक्साइज हे जे पद आहे ह्याच पदांमध्ये तलाठी पण समाविष्ट होऊ शकते. म्हणजेच काय, त्याला वेगळी परीक्षा घेण्याचं काही सूत्रच येणार नाही. म्हणजेच काय, पूर्व परीक्षा शंभर मार्क, मुख्य परीक्षा चारशे मार्क असं पण होऊ शकतं. म्हणून जे विद्यार्थी M P S C group B group C ची तयारी करत आहात ते उद्या विनिंग पण ठरू शकतात. म्हणजे समजा जो ग्रुप बी ची तयारी करतो किंवा तो ग्रुप सी तयारी करतो तो उद्या डायरेक्टली काय होऊ शकतो, ग्राम महसूल अधिकारी होऊ शकतो. कारण परीक्षा कोण घेणार आहे, mpsc घेणार आहे. म्हणून माझा मला तरी असं वाटतं की ही जी परीक्षा आहे ती कशामध्ये मर्ज होऊ शकते, ग्रुप सी मध्ये. म्हणजे तलाठी जे पद आहे ते ग्रुप सी मध्ये मर्ज होऊ शकतं. जसं आज तुम्ही लिपिक टंकलेखक आहात किंवा आपण त्याला म्हणतो कर सहाय्यक असेल किंवा महसूल सहाय्यक असेल किंवा तुमचं एक्साइज इन्स्पेक्टर असेल, तसंच भविष्यात ग्राम महसूल अधिकारी पद राहणार आहे ग्रुप सी मध्ये, हे लक्षात घ्या. त्याला पण रेफरन्स देऊन जसं आपण आता तुम्ही बघितलं असेल कर सहाय्यक किंवा महसूल सहाय्यक हे प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक तालुक्या लेवलला जॉब भेटत आहे. मग तुमचं जे तलाठीचं काम असणार आहे तुम्हाला गावागावामध्ये mpsc रेफरन्स भेटू शकतो. म्हणून मला असं वाटतंय जे लोक mpsc ची ग्रुप बी सी ची तयारी करतात याचा अर्थ ते भविष्यात तलाठी पण होऊ शकतात, हे लक्षात घ्या. हे तुम्हाला मी सांगतोय. पण mpsc तसं आपल्याकडे जी आर आहे का? नाही, तसा जी आर आलेला नाही. सिलेबस आहे असं सांगू शकतो मी, एक फक्त अंदाज तुम्हाला सांगितलेला आहे की ग्राम महसूल अधिकारी हे पद कशामध्ये जाऊ शकतं, ग्रुप सी मध्ये येऊ शकतं, हे लक्षात घ्या. म्हणून दोन महिने तलाठीची ऍड येणार नाही. किती महिने? दोन महिने, हे लक्षात घ्या. म्हणजे आज तुमचा फेब्रुवारी चालू असेल, फेब्रुवारी आणि मार्च, एप्रिल, पंधरा एप्रिल नंतर तलाठीची ऍड येऊ शकते. म्हणून जे विद्यार्थी तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारीची तयारी करत असतील अशा विद्यार्थ्यांनी तुम्ही बॅच आतापासून जॉईन करा. आतापासून बॅच जॉईन केली तर तुम्ही दोन ते अडीच महिन्यामध्ये तुमचा तीन महिन्यामध्ये तुमचा सिलेबस कंप्लीट होऊ शकतो आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. आता सध्या सिलेबस काय तुम्हाला मराठी ग्रामर पंचवीस मार्क, इंग्लिश ग्रामर पंचवीस मार्क, मॅथ्स रिजनिंग पंचवीस आणि जीएस जीके पंचवीस, हे लक्षात घ्या. पण पुढचा सिलेबस तुम्हाला हा ग्रुप बी सी चा पण असू शकतो. म्हणून तुम्ही आता बेसिकली मराठी ग्रामर इंग्लिश ग्रामरचा अभ्यास केला तरी तुम्हाला लॉस नाहीच आहे, मराठी ग्रामर इंग्लिश ग्रामर असणारच आहे, हे लक्षात घ्या. पण कॉम्पिटिशन वाढू शकते. कॉम्पिटिशन का वाढणार आहे की mpsc कडे गेल्यामुळे जे लोक ग्रुप बी ची परीक्षा देतात ते उद्या तलाठी पण देतील, म्हणजेच काय कॉम्पिटिशन वाढणार आहे. जे लोक सरळ सेवा करतात त्यांना कुठेतरी वरचा mpsc लेवलचा अभ्यास करावा लागणार, हे लक्षात घ्या. येतं लक्षात? म्हणजे दिवसेंदिवस स्टँडर्ड स्टँडर्ड ऑफ पोस्टचा तो वाढत वाढत जातोय, हे मला म्हणायचंय. बाकी तुम्हाला काही डाऊट्स असतील पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी जसं mpsc ने अभ्यासक्रम पब्लिश केला तर मी तुम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये सांगेलच. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढं बघूया की ग्राम महसूल अधिकारी हे पद mpsc कडे सोपवण्यात आलेले, बरोबर. आणि त्याच्यानंतर हे जे मी तुम्हाला सांगतो हे ग्रुप सी मध्ये पण जाऊ शकतं, बरोबर. आणि बाकीचा जो सिलेबस असेल त्याला पूर्व परीक्षा मुख्य परीक्षा पण असू शकते. सेम mpsc चे रूल्स लागू शकतात, निगेटिव्ह मार्किंग राहणारच mpsc कडे गेले तर, mpsc कडे गेले तर निगेटिव्ह मार्किंग राहणारच, हे लक्षात घ्या. एकाच चार निगेटिव्ह मार्क सिस्टीम तुम्हाला राहणार आहे. पेपरला टाइम पण तुमचा एकच तास राहणार आहे, हे लक्षात घ्या. फक्त याला पूर्व परीक्षा असते का मुख्य परीक्षा फिक्स नाहीये, पण मला तरी वाटतं ही परीक्षा ग्रुप सी मध्ये जाणार आहे आणि पूर्व परीक्षा मुख्य परीक्षा असू शकते, हे लक्षात घ्या. बाकी चेंजेस काही नसणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया आपण. Thank you very much.